नहीं थे क्या अभी तक?
SP साहेबांना सांगितलं, त्यांनी पण आश्वासन दिले मला, सर्व आरोपी आम्ही अटक करू, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, अशा प्रकारे त्यांना मी विनंती केली आणि ते म्हणतात ठीक आहे. त्यांनी पण ते विनंतीला मान दिलं आणि मला अपेक्षा आहे की लवकरात लवकर सगळे आरोपी अटक होतील. चिथावणीखोर भाष्य करणारी लोक अशा प्रकारे जर कायदा सुव्यवस्था हाती घेत असतील त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि त्यांनी विनंती केली म्हणून त्यांचा सन्मान म्हणून करतो आणि निघतो.